लाडक्या बहिणींनो, तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळणार, पर कधी आणि किती वाजता? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवनवीन माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी 1 कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. या योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षा लागली आहे. अशातच आता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आली आहे. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा केली आहे. आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. पण या योजनेचे पैसे नेमके कोणत्या तारखेला जमा होणार आहेत आणि किती वाजता, याबाबत जाणून घेऊयात. माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांनाच मिळणार आहे. ज्या महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे, त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ज्यांच्या बँक खात्यात DBT enable आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसऱ्या हप्त्याचा पैशाबाबत मोठी अपडेट समोर आली असून तारीख आणि वेळ निश्चित झाल्याचं सांगण्यात येत आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार, असा सर्व प्रश्न महिलांना पडला आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता 14 ऑगस्ट 2024ला देण्यात आला आहे. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याची रकमेची वाट पाहत आहेत. आता महिलांची प्रतीक्षा संपणार असून तिसऱ्या हप्त्याची तारीख, पैशाची तारीख आणि वेळ समोर आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा 15 सप्टेंबर 2024 सायंकाळी 4 वाजण्यापूर्वी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु ऑफिशियल वेबसाईट याबाबत अधिकृत माहिती दिली नाही आहे. आज 15 सप्टेंबरला महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं बोललं जात आहे. सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा करा. माझी लाडकी बहिणीचे पैसे जमा केल्यानंतरही अनेक महिलांनी शंका उपस्थित केली आहे.